अतिशय आनंद होते आहे कारण का प्रामुख्याने पहिल्यांदाच इतिहासात असं घडत असेल की प्रस्थापितांच्या विरोधात ही विस्थापितांची लढाई आहे आणि उमेदवारसुद्धा आम्ही सगळे विस्थापित दिलेले आहेत अनेक लोकांना तर्कवितर्क आहेत कारण का विस्थापित लोकं कशी ताकद उभा करू शकतील पण ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनीसुद्धा आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना बुटभर मावळे घेऊनच हिंदुवी स्वराज्य स्थापन केलं होतं आणि त्याच आदर्शाने स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपणसुद्धा एक नाविन्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा विचार परत एकदा रुजवण्यासाठी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला आपली जनतासुद्धा आमच्या बाजूने कौल देईल आणि खऱ्या अर्थाने विस्थापितांना एक ताकद देईल कारण की का अनेक वर्ष नुसतं या घरानेशांचीच लढाई आहे तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष त्यांच्याच घरात आमदारकी आहे त्यांच्याच घरात खासदारकी आहे मग सामान्य माणसं केव्हा इलेक्शनमध्ये येणार सामान्य माणसं केव्हा स्वप्न बघणार की आम्ही सुद्धा आमदार होऊ शकतो आणि म्हणून ह्या परिवर्तन महाशक्तीची निर्मिती झाली आहे स्वराज्य पक्ष असेल प्रहार असेल शेतकरी संघटना असेल किंवा अनेक घटक पक्ष आमच्यावर जे जुळलेले आहेत त्यांचा हे सगळ्यांचा हा प्रयत्न तुम्हाला नाही मनोज जरांगे पाटलांचा उद्देश आमचा उद्दिष्ट एकच आहे माझा प्रामाणिक हेतू होता की आपण उमेदवार उभे करायला पाहिजे उमेदवार का उभे करायला पाहिजे कारण का विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय आपल्या ज्या काही मागण्या असतील ते आपण पुरे करू शकत नाही आणि म्हणून आज परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्य हा निश्चित पर्याय सगळ्या लोकांना मिळालेला आहे की ज्या मागण्या मनोज रानगाई पाटलांनी पुढं ठेवल्या असतील ज्या मागण्या आमच्या स्वराज्याच्या असतील आज जाहीरपणाने आज मग ते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला विषय असेल जाहीरपणाने मायक्रो सीचा विषय जो अडकलेला आहे जाहीरपणाने तिथं घनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही पुढं येत पुढं नेहमी माझ्या भाषणातून सुद्धा मी बोलतो आणि म्हणून एक चांगला पर्याय पर्याय समाजाला स्वराज्याच्या माध्यमातून आहे घटक आणि वेगवेगळे पक्ष आहेत वेगवेगळे घटक आणि वेगवेगळे पक्ष आहेत पण तुम्ही एकटेच असे आहात असतील किंवा शेट्टी असतील ते आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये विजी झाले आहेत त्यांना त्यांचा मतदारसंघ वाटते कसं आहे की ज्या पद्धतीने उमेदवार सगळीकडे उभा केलेले आणि सगळ्यांना शक्य नाही सगळ्या मतदारसंघात जाणं आमची जो इच्छा आहे की तिघांनी एकत्र येऊन कुठेतरी एक जॉईंट सभा घ्यावं पण ते शक्य नाहीत कुठे आमच्याकडे असत सुद्धा नाही आणि म्हणून आपापल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ त्या त्या ठिकाणी आम्ही जायचा प्रयत्न करतो एकमेकांशी आमचा दररोज संवाद आहे आज माझ्या बाजूला प्रहारचे उमेदवारसुद्धा इथं आलेले आहेत प्रहारची सगळे मंडळी इथे आहेत शेतकरी संघटनेचे लोक आले आहेत म्हणून जॉईंट एफर्ट आमचा जोरात चालू निवडणुकीमध्ये एक तर लोकसभेला माझी इच्छा होती प्रामुख्याने कोल्हापूरमध्ये तिथं अलायन्ससुद्धा होणार होतं काँग्रेस आणि स्वराज्याचं पण तिथं काही कारण असतो किंबहुन छत्रपती शाहू महाराज उभारल्यामुळे म्हणून आम्ही पूर्ण त्याचा पाठिंबा दिला म्हणून तिथं मी उभारलो नाही मी कुठ म ज्यावेळी विधानसभेत उभारायचं असते तेव्हा एक कुठला तरी मतदारसंघ कॉन्सन्ट्रेट करायचं असतो तो मी तसा केला नव्हता आणि मला मागणी होती मराठवाड्यात आणि प्रामुख्याने प्रामुख्याने मराठवाड्यात आणि खान्देशमध्ये की तिथं या राज्य तिथं तुम्हाला काय कॉन्सन्ट्रेशनची काही गरज नाही आहे पण मला असं वाटलं की आपण एका मतदारसंघात जर अडोकलो तर मग पूर्ण महाराष्ट्रात फिरता येणार नाही आणि म्हणून मी शेवटच्या टप्प्यात म्हटलं त्याच्यापेक्षा आपण महाराष्ट्र फिरू सगळ्यांना ताकद देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो दुसरं जरंगे पाटलांनी महाविकास आघाडीचा फायदा झाला किंवा त्यांच्यावर आरोप होतो की महाविकास आघाडीला फायदा करून देण्यासाठी ते इलेक्शन मध्ये उभे राहिले नाही याकडे कसं नाही आता त्यांनी एका विशिष्ट विचार करूनच समाजा तो समाजासाठी तो निर्णय घेतला असेल की समाजाला काय पोषक आहे आणि ठीक आहे मागच्या तो महाविकास आपण असा समजतोय असा एक तर्क काढला जातो की मागच्या वेळी महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला आत्ताही होण्याची शक्यता असं थोडंसं बोललं जातं किंबहून त्याचा न कळत फायदा महायुतीला सुद्धा होईल असं महायुतीचे लोकं म्हणतात तर मला असं म्हण म्हणायचं आहे की जे निवडून सुद्धा आलेले आहेत महाविकास आघाडीतून किंवा महायुतीतून हिने त्याच्यानंतर सह सामळ्यात काय केले या समाजासाठी ते मनोज मनोजी पाटलांच्या मागण्यात काहीच नाहीत उलटं काही बोलतच नाही त्यांचे निवडून आलेले ते भेट भेट घेऊन येतात त्यांची याला काही हा पर्याय हा पर्याय नाही ना त्याच्यापेक्षा स्वराज्य हा पक्ष आ, की जा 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 आ, हा जाहीरपणाने ही भूमिका मांडत आहे एक वेगळा पर्याय देतो आहे मराठा सुद्धा एक त्यांच्या प्रशास मराठा समाजाला त्यांच्या आरक्षणाचा जे विषय असतील जाहीरपणाने आम्ही बोलतो तिथं मायक्रो हो ओबीसीचाच विषय असेल धनगर समाजाचा विषय असेल आरक्षणाचा आम्ही स्वराज्य हा एकमेव पक्ष आहे की जो जाहीरपणाने या समाजाची बाजूने उभा राहिलेला आहे समाजाला जे ज्या अडचणी आहे समाजाचे आरक्षणाचे विषय ते मार काढण्याचे ते आम्ही जाहीरपणाने बोलतो म्हणून लोकांनीच ठरवावं आता की शेवटी इलेक्शन ही एकदा पाच वर्षात आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी तुमच्यावर पर्याय असताना तुम्ही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना मतदान करण्यापेक्षा परिवर्तन महाशक्तीच्या वतीने स्वराज्याला तुम्ही मतदान करावं ही माझी सगळ्या मतदारांबद्दल विनंती राहील महाविकास आघाडीला फायदा होईल म्हणून जरांगेने माघार घेतली असं म्हणतात पण तुम्ही निवडणुकीत महाविकास आघाडीला डॅमेज करण्यासाठी उतरला तर असं सुद्धा आरोप नाही कोणाला काय तर्क तर्कवितर्क काढायचे काढून देत ना हां माझा इतका प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही आम्ही नाही उतरायचं निवडणुकीत आम्हाला स्वातंत्र्य नाही का आम्हाला आम्हाला स्वतः नुसता ए किंवा बीच म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीत जायचं किंवा महायुतीत जायचं हे कुठलं प्रकार आहे लोकशाहीत सगळ्यांनी आपापलं आपलं कर्तृत्व हां सिद्ध करायचं असते किंवा प्रयत्न करायचा असतो आणि प्रामाणिकपणे आम्ही जर जात होतो जा, त्यांना दुखणं काय का आहे सगळ्यांना आम्हाला सुद्धा आपलं खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाह फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घोडवायचा आमचा प्रयत्न आहे आम्हाला खऱ्या अर्थाने प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई विस्थापितांना कोण लढा देणार विस्थापितांना कोण छत देणार छत्र देणार तर विस्थापितांना जर छत्र आम्ही देत असलो तर काय चुकीचं आहे निवडणुकीमध्ये भूमिका भूमिका जी जी होती तुम्ही पार पाडताय नाही नाही हे असं तर वितर कस काही काढतात नाही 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 हे चुकीचं आहे आता हे बघा लोकशाहीत येणार तर काढणं हे काढ झोमते म्हणून म्हणून त्याला त्रास होतो आणि कोणाला झोंबत असला तो आमचा विषय नाही आमचा विषय एकच आहे की प्रामाणिकपणाने लोकांच्या पुढं जाणं प्रामाणिकपणाने आपला उद्दिष्ट सांगणं प्रामाणिकपणाने विस्थापितांना ताकद देणं विषय असा आहे की अकृद्दीन उवैसे या ठिकाणी आले होते त्यांनी त्यांचे भाषणात असं म्हणाले की मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आता आमच्यासोबत यावं दलित मराठा मुस्लिमांचं समीकरण म्हणून आपण पुढे जाऊयात निवडणुकीला चार दिवस राहिलेत निवडणुकीला आता काय विषय त्याच्यावर काय बोलायचं राजघराण्यातील राजघराण्यातील छत्रपती मनोज चरांगी पाटील यांना आवाहन करतायत अनेकदा की तुम्ही आमच्यासोबत या मला पाठिंबा द्या असं आहेत आपण परिवर्तन करू तरी ते आलेले नाही हा राजघराण्याचा एकोणीसशे एकोणीस नाही आव्हान काय काय झाले नाही एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीसला हे राजघराणं हा हा प्रकार किंवा हा विषय संपलेला आहे सत्तेचाळीसच्या नंतर अठ्ठेचाळीसच्या नंतर देश स्वातंत्र्य झाला छत्रपतीने आव्हान करतो आणि शेवटी त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश काही वेगळा नाही आहे आणि उलट उलट आता उलटा आता चांगला पर्याय शेवटी माझा हेतू काय होता तुम्ही इलेक्शन लढवाल माझ्या घराने झाले हे तुम्ही मोठेपणाने मान्य करताय पण तुमचं घराणे जे आहे ते लोकांच्या काळजामध्ये घर करू नये म्हणून त्याला एक वेगळा रिस्पेक्ट मिळतो त्यामुळे नाही बरोबर आहे मान्य करतो तुमचा चوري मी मी कसं म्हणालं मी राजघराण्यानेच लाय. करतात. जेव्हा जेव्हा बोलतात ते राजघराण्याचा गादीचा आदर करतात. तुमचा सुद्धा आदर करतात. पण तुमच्या आव्हानाला पण तुम्हाला तुम्हाला शंका आहे की ते आदर करत नाही. पॉलिटिकली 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 सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. पण मला एकच सांगायचं आहे की त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश आहे. त्यांनी तु समाजाच्या हितासाठी त्यांनी काही निर्णय घेतला असेल पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय. पलीकडे काय जाऊन सांगतोय? जाहीरपणाने स्वराज्य पक्ष त्यांची भूमिका मांडते जाहीरपणाने स्वराज्य पक्ष मराठा समाजाचा असेल मायक्रो ओबीसीचा विषय असेल डंगर समाजाचा विषय आरक्षणाचा विषय असेल आम्ही जाहीपणाने म्हणतोय आता चांगला पर्याय ना आणि शेवटी तुम्ही विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय तुमचे प्रश्न मार्गी लागू शकत नाहीत आणि म्हणून माझी सगळ्या तीस टक्के चाळीस टक्के मराठा या शब्दाभोवती इलेक्शन फिरताय तो मराठा सगळे म्हणत आहेत की आम्हाला मराठा मदत करेल आम्हाला तुम्हाला कोणता मराठा मदत करेल काय नाही आमच्यासाठी मराठा हा पूर्ण सगळ्या पूर्वीचं जे कल्प हे होते काय म्हणतात त्याला व्याख्या मराठा म्हणजे सगळे अठरा पकड जात बारा पडतात त्या सगळ्यांना घेऊन आपण इलेक्शन लढतोय मराठा समाज एक आणि मराठा जातीचे जे प्रश्न ते आम्ही मांडणारच पण खऱ्या अर्थाने ह्याच्या पलीकडे इलेक्शन व्हायला पाहिजे ह्याच्या पलीकडे इलेक्शन काय व्हायला पाहिजे तुम्ही विकासावर बोलायला पाहिजे खऱ्या अर्थाने ज्या पंच्याहत्तर वर्षात अजूनही आपण त्या मूलभूत सुविधावरच बोलतो आहे आपण खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणतीसला आपला विजन प्लॅन काय आपला ब्लू प्रिंट काय दोन हजार चौतीस ला आपलं प्ला विजन प्लॅन काय जे बाकीचे राज्य एका विजन प्लॅननी पुढं पुढं जायला लागलेले आहेत आणि ते आपल्यापेक्षा पुढं सारखं लागले आपल्याकडचा उद्योग बाहेर जायला लागलेले आपले आपल्या शिक्षण संस्था बंद पडायला लागलेले आहेत आपल्या सहकार मोठीत निघालेले आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तिथंच आहेत म्हणून माझी म्हणणं असं आहे ही इलेक्शन सुद्धा हे नुसतं हेवे दहावेपेक्षा तुम्ही विजन तुम्ही महाराष्ट्राला काय घडवायचंय हे महाराष्ट्र आहे दुसऱ्या राज्याला दिशा देणारं हे राज्य आहे तुम्ही खऱ्या अर्थाने विकासावर बोल पाहिजे तुम्ही विकास एवढे वर्ष का घडवलं घडवले पंच्याहत्तर प्रामुख्याने पंचवीस वर्षात इतकं दलितचं राजकारण हे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्र बघायला लागले दोन शिवसेना दोन शिवसेना दोन काँग्रेस कोण इकडे तिकडे उड्या मारते काय त्याला नीतीमत्ता राहिले हे बदलण्यासाठी हे परिवर्तन हा शक्तीच्या वतीनं आम्ही सगळे पुढावय आणि स्वराज्य प्रामुख्याने ती दिशा घेऊन पुढे चाललेलं आहे